Welcome to Brahmi Ka Brahmand channel. आज आपण बनवणार आहोत खोबऱ्याच्या वड्या. पहिल्यांदा आपण खोबऱ्याच्या वाट्या काढून घेऊया. या प्रकारे आपण सर्व वाट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण एक पिलरने याची काळी पाट काढून घेऊया. Peel the coconut, peel the coconut, white white. आता आपण याचे बारीक तुकडे करून घेऊ. आता आपण हे पीसेस स्वच्छ धुवून घेऊया. हे तुकडे मिक्सरमध्ये शिफ्ट करूया. आता याचं छान असं वाटण करून घेतलं. वाटण आता आपण बाउलमध्ये शिफ्ट करूया. हे आता आपण बाउलमध्ये हलके हलकेच भरू. आता आपण पाहूया साखरेचे प्रमाण. 2 वाटी खोबऱ्यासाठी 1 वाटी साखर. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर जास्त साखर टाका. आता ही साखर वाटून घेऊया. कढईत सायाचा किस घालूया. याला पाण्यात टाकून कमी वेळेपर्यंत हलवूया. आता टाकूया साजूक तूप, साखरेची पावडर. हे सर्व आता एकजीव करून घेऊया. आपल्याला लागेल विलायची पावडर. त्यासाठी विलायची भाजून घेऊया. थंड झाल्यावर त्याची पावडर करून घेऊ. आता हे आपण चाळून घेऊया. उरलेली वेलचीची साल फेकून द्यायची नाही, ती आपण टाकूया चहा पावडरमध्ये. आपण टाकूया वेलची पावडर आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण टाकणार एक स्पेशल जिन्नस म्हणजे दूध पावडर. दूध पावडर मस्त पेढ्यासारखी चव येते. हे सर्व छान मिक्स करून या गोळ्याला पहा किती मस्त तूप सुटलंय, पेढ्यासारखं बनलेलं आहे. आता ताटाला तूप लावून घेऊया. गरम असताना सारण आपण ताटात शिफ्ट करूया.
चमच्याला तूप लावूया. तूप लावलेल्या चमच्याने सारण पसरून घेऊया. गरम गरम असतानाच आपण वड्या पाडूया. सजावटीसाठी तुम्ही काजू, बदाम, पिस्ता काय पण लावू शकता. हे आपण अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. पहा, ही वडी आता कशी बनलेली आहे. की सॉफ्ट झालेली आहे की एका हाताने पण तुटते. तुम्हीही बनवा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशी बनली टेस्ट.